सुस्वागतम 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 सुस्वागतम. आज मालवणी महोत्सवाचं औचित्य औचित्य साधून आज वरळी नगरी नगरीमध्ये या जांभोरी मैदानामध्ये बघा, वरळी विधानसभा युवा सेना आयोजित उत्सव महाराष्ट्राचा या कार्यक्रमाचं आयोजन करून आज या ठिकाणी या महाराष्ट्राची ही भजन परंपरा जोपासण्याचं काम या वरळी विधानसभा युवा सेना, शिवसेना युवा युवा सेना याच्या पदाधिकाऱ्यांनी, सन्माननीय मार्गदर्शक शिवसेना नेते, युवा सेना प्रमुख, आमदार आणि माजी पर्यावरण मंत्री सन्माननीय आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सन्माननीय या विभागाचे आयोजक सन्माननीय संकेतजी सावंत, युवा युवा सेना विभाग अधिकारी आणि सन्माननीय आकर्षिका पाटील युवती विभाग अधिकारी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करून आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं बघा या ठिकाणी या आमने सामने भजनबारी सामन्याचं आयोजन करून आम्हा दोन बुवांना या ठिकाणी भजन करण्याची सुसंधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम या वरळी विधानसभा युवा सेनाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सन्मान्य युवा सेना विभाग अधिकारी संकेतजी सावंत, सन्माननीय आकर्षिका पाटील युवती विभाग अधिकारी यांचे माझ्या ताजनेदेव प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने मनापासून आभार मानतोय. तसेच या ठिकाणी बघा श्री गोपाळकृष्ण प्रासादिक भजन मंडळ श्री नारायण ठाकूर यांचे सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार मानतोय, कारण या ठिकाणी आम्हा दोन्ही बुवांना हा रंगमंच मिळवून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि माझी ओळख करून देतो, मी स्वतः बुवा मनीष शरद बागवे, गाव माझं मसुरे, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग आणि सध्या सुखवस्ती मुंबई बांद्रा. आणि माझ्या जोडीला जे सुप्रसिद्ध भजन सम्राट बुवा आहेत, या महाराष्ट्रातील नामवंत भजनी बुवा उदयजी पारकर, या आम्हा दोन बुवांना या ठिकाणी तुम्ही भजन करण्याची संधी दिली, त्याबद्दल आम्हा दोन्ही बुवांच्या वतीने पुनश्च एकदा तुमचे सर्वांचे आभार मानतोय. या ठिकाणी बुवांचे पखवाज वादक, बुवांचे तबला वादक आणि बुवांची कोरस मंडळी यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. या ठिकाणी मला जे पखवाज साथ करतायत, तबला साथ करतायत आणि माझी कोरस मंडळी यांचे सुद्धा, माझी कोरस मंडळी यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनापासून आभार मानतोय. या ठिकाणी हा कार्यक्रम सर्वांपर्यंत लाईव्ह जावा या उद्देशाने या ठिकाणी बघा सन्माननीय प्रशांतजी जेटे साहेब, या ठिकाणी सन्माननीय दिनेशजी पाळेकर साहेब आणि सन्माननीय ऋषी मेस्त्री या ठिकाणी.
उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने मनापासून आभार मानतोय. या ठिकाणी माझे काका सन्माननीय संदीप बागवे, संजय बागवे हे ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. तसेच या ठिकाणी ही सुंदर साऊंड सर्व्हिस जी लाभलेली आम्हाला दत्तात्रय साऊंड सर्व्हिस वरली सन्माननीय दीपेशजी जाधव यांचे सुद्धा माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. या महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री गणेशाला वंदन करून, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा करून, माझी कुलदेवता, माझी ग्रामदेवता यांच्या चरणी नतमस्तक होऊन, माझ्या गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन, माझ्या मातृपितृ देवते चरणी नतमस्तक होऊन या जंगी आमने आणि सामने रंगीत संगीत भजनबारी सामन्याची सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र. या ठिकाणी बघा, या स्टेजच्या समोर आदरणीय हिंदू हृदय सम्राट दिगवंत बाळासाहेब ठाकरे, मीनाताई ठाकरे आणि या भारताचं संविधान ज्यांनी लिहिलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा बाणाचा मुद्रा करून या भजनाची सुरुवात करतोय. जरा कार्यक्रमाला उशीर झालेला आहे मंडळी, कारण काय सगळे पोरगे कामाधंद्याचे आहेत आणि आता कसा मेन प्रॉब्लेम म्हणजे आमका टॅक्सी भेटना. पावणे सहा वाजल्यापासून आम्ही लोअर परेलच्या सिग्नलला टॅक्सीच पकडतो, त्याच्यामुळे हय्य उशीर झालो. त्याच्यामुळे माझं जोडीवालो बुवा सांभाळून माका घेत असं वाटता, रागा बिगान बघू नको बाबा अंग काढीन. हा, धन्यवाद. भजनाची सुरुवात करतोय. भजन या प्रथेप्रमाणे झाला. आ आ आ प्रारंभी विनती करू गणपती,
प्रारंभी विनंती करू गणपती.
दया सागरा अज्ञानत्व हरोणि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे
चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे
देशांतरा पाठवी
देशांतरा पाठवी.
हेरंबा गणनायका गजमुखा
हेरंबा गणनायका गजमुखा
भक्ता बहु दोषवी
भक्ता बहु दोषवी.
पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर ग्रामदेवता श्रीदेव भरतेश्वर श्री जळमदेश्वर श्री दत्त सद्गुरु स्वामी समर्थ सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ आई सातेरी विठ्ठला देवी पावना देवी काळकाई कमलाई हरी हर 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 हर. परमपूज्य कैलासवासी बागवे महाराजांचा कुलस्वामिनी आई माऊली माते तुझा भगवती माते तुझा कैलासवासी लक्ष्मण बागवे सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य प्रमोदजी हरियाण. हॅलो, धन्यवाद.
खरोखरच आज आमचं दोघांचं भाग्य म्हणून आज या ठिकाणी या महोत्सवामध्ये कार्यक्रम करण्याची आम्हाला संधी मिळाली बघा मंडळी. आणि खरोखरच उत्सव महाराष्ट्राचं हे नाव शोभून दिसतं या कार्यक्रमाला, कारण काय, तुम्ही या महाराष्ट्राची परंपरा जोपासण्याचं काम करताय. खरोखरच या सन्माननीय संकेतजी सावंत आणि आकर्षिका पाटील मॅडम यांना आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही खरोखर लाख लाख शुभेच्छा देतोय की त्यांचं राजकीय करिअर चांगल्यापैकी घडून देत, ते आमदार खासदार होऊन विधानसभा लोकसभेमध्ये जाऊ देत, अशी माझ्या मंडळाच्या वतीने या दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. कारण एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं ही साधी सिंपल गोष्ट नसते, कारण त्याला किती मेहनत आहे आणि किती काय आहे हे त्यांचं त्यांना माहिती आहे. आम्ही आपले येऊन आता इकडे भजन करतो, परंपरा जोपासण्याचं काम करणारच, कारण रामनामाशिवाय मंडळी या कलियुगामध्ये दुसरा पर्यायच नाही, दुसरं औषधच नाही रामनाम रामनामाशिवाय. कारण नामस्मरण हे प्रत्येकाने केलंच पाहिजे. हे प्रत्येक ठिकाणी आम्ही बुवा लोक जाऊन भजनामध्ये सांगण्याचं काम करतो. आम्ही एकामेकाच्या पोटावर बसतलो तो विषय वेगळा असा, पण या भजनाच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही चांगलंच सांगण्याचा प्रयत्न करणार. माझ्यापेक्षा माझं जोडीवालो तसं चांगलं मनोरंजन आणि चांगला अध्यात्म सगळा सांगणार असा. आज तुझ्यावर जबाबदारी आहे सगळी, कारण जवळजवळ मी आता दोन चार महिन्यानंतर बारी करतोय, हा त्याच्यामुळे सांभाळून घे. तू पारकर असोस तो माका माहिती असा, भाऊ किती पार करतस माका तू, होऊन जाऊ दे काय तर. मगाशी माझ्या राग काढीत होतस ना, आता काढून दाखव तुझ्या हिंमत असली तर. चॅलेंज या बागवे बुवाचा चॅलेंज तुका असो. तर प्रत्येकाने बघा, हा कलियुगाचा भवसागर जर तरून जायचं असेल मंडळी तर रामनामाशिवाय पर्याय नाही. ते सर्वप्रथम ते भजन करतोय आणि हळूहळू पुढे बारी रंगतदार होणार, त्याच्याबद्दल काय काळजी करायची नाही. Don't worry be happy. पण प्रथमतः आलेल्या त्या हरी परमेश्वराचं नामस्मरण करण्याचं काम करतोय. बोलणार शंभर टक्के आम्ही दोघ जण, काळजी करू नको. ह्यो तर लय बोलको कासो पा पोपटा, तसं लय मोठं पोपट आहे ह्यो. हा बघा आज हिरियात घालून येलो कसो बघा हिरवो पोपट असो.
बुवा.
आम जय जय पम गम ग रे राम राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
राजा रामकृष्ण हरी, राजा रामकृष्ण हरी, राजा राम सावळे रामकृष्ण हरी, सावळे रामकृष्ण हरी, सावळे राम रामकृष्ण हरी, सावळे राम रामकृष्ण हरी,
बुवांचा आवाज वाढवायला सांगा तिकडून. बुवांचा आवाज वाढवायला सांगा. आवाज नाही
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी.
आवाज वाढवायचा. कमी करतोय तो.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. करकटेवरी ठेवणिया, करकटेवरी ठेवणिया, करकटेवरी ठेवणिया, करकटेवरी ठेवणिया, तुळशी हार गळा पीतांबर. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती मकर कुंडले तळपती श्रवणी मकर कुंडले मकर कुंडले तळपती श्रवणी आ आ आ सा ग ग प ग प ध प ग रे सा ग रे ध रे ध सा ग ग प प ध ग प ध सा ग रे सा आ आ आ आ आ मकर कुंडले तळपती श्रवणी मकर कुंडले तळपती श्रवणी मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित कंठी कौस्तुभमणी विराजित कंठी कौस्तुभमणी विराजित कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुळशी हार गळा कासे. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने तुळशी हार गळा. करकटेवरी ठेवणिया, करकटेवरी ठेवणिया, करकटेवरी ठेवणिया, करकटेवरी ठेवणिया, सुंदराचे ध्यान उभे विटेवरी. विठेवारी उभे विठेवारी उभे विठेवारी.